आमची सुरुवातच होती, जर घ्यायचं तर आम्ही काय ते वेगळं करून दाखवायचं. आपण जबाबदारी घेतोय तर आपण जबाबदारी करत घेत असताना या जिल्ह्यात जो काँग्रेस पक्ष यशवंतराव चव्हाणांच्या पासून एक नंबरला होता तो काँग्रेस पक्ष एक नंबरला नेण्यासाठीच रणजितदादांची निवड आहे. त्यामुळं जबाबदारी खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी दादांच्यावर आपण सगळ्यांनी टाकली. दादांनी सांगितलं मगाशी की मी तर दादांच्या सोबत आहेच. आम्ही पहिले आम्ही दोघं मित्र आहोत, मित्रांतर आम्ही भाऊ आहोत, भावानंतर आम्ही सगळे राजकीय सगळे सोबत आहोत. पण मी आपल्याला मनापासून सांगेन की दादाच्या पाठीशी आदरणीय पृथ्वीराज बाबा आहेत, पक्ष आहे, आम्ही आहे आणि आम्ही सगळेजण मनापासून आहोत. फक्त भाषण करण्यासाठी इथं कोण आलेलं नाही किंवा मी सांगतो म्हणून नाही, आम्ही हृदयापासून एकमेकांसोबत आम्ही आहोत. आणि एकदा या जिल्ह्याची घडी पुन्हा एकदा बसवायचा निर्धार आम्ही सगळ्यांनी केला आहे. पृथ्वीराज बाबांना अपेक्षित असताना या जिल्ह्यातली एक नंबरची काँग्रेस, बाबा मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना किंवा राज्याचे नेते म्हणून काम करत असताना या जिल्ह्याची काँग्रेस एक नंबरला पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी खांद्यावर घेतली. ही फक्त सुरुवात आहे. पाच तारखेला पदग्रहण घेणार सोहळा होतो, पण पदग्रहण सोहळा होत असताना सगळ्या लोकांच्या साक्षीनं व्हावा म्हणून आता इथं सगळ्या तालुक्या तालुक्याची मिटिंग आपण घेतो. पण आता अगोदर बघितलं की जिल्ह्याच्या अध्यक्षाचं पदग्रहण घेत असताना एवढी माणसं त्या पदग्रहण सोहळ्यात असायची नसायची, काय तेवढीच ठराविक नेते असते. पण हे पद या का एका सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यासाठी आपण घेतले, त्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं आपण तो सोहळा या ठिकाणी जाहीर करायचा निर्णय घेतला आहे. तेव्हा माझी आपल्या सगळ्यांना मना मनापासूनची विनंती आपल्याला हीच असेल की आपण मोठ्या संख्येनं नियोजन केलं आणि नियोजन करत असताना मी आपण आपल्या भूमिका सगळ्यांनी मांडल्या, पण ती भूमिका मांडत असताना जबाबदारीने आपण कार्यक्रमाला माझं म्हणणं आहे की सामान्य मतदार येण्यापेक्षा गावातले प्रमुख जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते की जो गावाचा राजकीय गाडा, समाजकारणाचा गाडा चालवत असतात, ती माणसं त्या ठिकाणी उपस्थित असणं ही सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी आहे. आणि त्या दृष्टीनं आपण पहिलं नियोजन करावं. संख्या तर एवढ्या मोठ्या संख्येनं मग आपण जे नियोजन केलेलं आहे तेवढं जर नियोजन आलं तर मग आम्हाला बसायला जागा कुठं राहणार हा विषय. त्यामुळं खटावमानची बैठक घ्यायची का नाही दादा? पण आम्ही सगळ्यांनी दादांचा सोहळा आहे म्हणून असा विषय नाही, प्रत्येक तालुक्यात अशी तयारीची बैठक आम्ही करतो. प्रत्येक तालुक्यातल्या ताकदीने माणसं येतात, प्रत्येक मनापासून येतात, उत्साह सगळ्यांच्यामध्ये. आणि तुम्ही पाच तारखेला बघाल, पाच तारखेला जो ते कार्यक्रम होईल, जी वात पेटेल तो वातीचा वनवा झाल्याशिवाय राहणार नाही.
त्या लढ्यात समोरचं गडी राहणार नाही तेवढं सांगतो, समोरचं गडी राहणार नाही तेवढं सांगतो. आता ज्यांना चिंता आहे, आता इथं अध्यक्षपद देताना, इथं कृष्णा खोऱ्याचं अध्यक्षपद देताना अनेक लोक चिंतातून आहेतच, पण आता वेळ आली, परिस्थिती आली, आपण म्हणतो ना वेळ यायला लागते सगळ्या गोष्टीला, आणि आता ती वेळ आली आणि आता ही लढाई समोरासमोरची लढाई इथनं पुढे सुरुवात झाली. आता बघू कोण राहतंय कोण जातंय, ह्या सगळा विषय पुढे राहील. पण आपल्याला माझी मनापासूनची विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचे होस्ट आहोत, म्हणजे लगीन घरचं काय म्हणतात त्याला, लगीन घरचं वराडे, लगीन घरचे वराडे नसते, मूळ वराडे, मूळ वराडे असते. तेव्हा आपण मूळ वराडे आपण, तेव्हा जबाबदारी आपली आहे, जबाबदारी आपली आहे आणि ती जबाबदारी आपण ताकदीनं पार पाडावी अशा पद्धतीची या ठिकाणी मनापासूनची भावना व्यक्त करतो. आणि दादांना शुभेच्छा द्यायला मी त्यांची येणार, दादांना मी शुभेच्छा द्यायचा काही विषय नाही, आम्ही ऑलरेडी वेगळं काहीच नाही आमच्यामध्ये, यांनी त्याला शुभेच्छा द्यावी की त्यांनी शुभेच्छा द्यावी असा विषय अजिबात नाही. आणि आमच्या दोघांच्या मैत्रीचं फार मोठं अडचण इथे अनेकांना झालेली आहे आणि त्या मैत्रीतनं खूप चांगल्या गोष्टी भविष्यात घडतील एवढंच आजच्या मिटिंगच्या निमित्तानं सांगतो. आपण ताकदीनं कामाला लागा, कार्यक्रमाच्या तयारीला लागा, कोण काय म्हणतं याच्याकडे फार लक्ष देऊ नका. अनेक गोष्टी अनेक लोक अनेक वेगवेगळ्या काय ते सांगायचा प्रयत्न करतील, त्याला कुठं बळी पडू नका. दादा या तालुक्याचे नेते आहेत, दादा जिल्ह्याचं नेतृत्व करतायत, तेव्हा आपल्या फलटणकरांचं, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं कर्तव्य आहे त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहणं, ती जबाबदारी आपण पार पाडावी एवढंच या ठिकाणी सांगतोय. हा पक्ष इथंच थांबणार नाही, ह्या पाच तारखेचा नाही, पाच तारखेनंतर आम्ही ठरवलं की प्रत्येक तालुक्यातल्या वीस गावात आम्ही जाणार मोठ्या, आणि त्या तालुक्यातल्या तालुक्याची बैठक आम्ही घेणार आहे, तालुक्याचा मेळावा घेऊन पुन्हा जिल्ह्यात आम्हाला खूप ताकदीनं एक मोठा कार्यक्रम करायचा. आणि जी काँग्रेस तुम्हा आम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे, जी लढाई तुम्हा आम्हाला अपेक्षित आहे, जी लढाई तुम्हाला वाटतं की मान खटावामध्ये चालली, ती लढाई अख्ख्या जिल्ह्यात चालली पाहिजे, अख्ख्या जिल्ह्यात तशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, ही आमचा प्रयत्न आहे आणि त्याला मला वाटते कुठेही अडचण येणार नाही. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.